सिद्ध शक्तिपीठ विश्वमुखी माता त्रिपुर मालिनी। युगों पहले राजा दक्ष की यज्ञशाला में महादेवी शिवानी सती के प्राण त्यागने के पश्चात जब भगवान भोलेनाथ सती जी की पावन देह को कंधे पर उठाकर प्रलयकारी तांडव करने लगे तो श्री विष्णु जी ने अपने सुदर्शन चक्र में सहाय महामाया सती के पवित्र अंगों का काट काट कर पृथ्वी पर जहाँ गिराया वहाँ जगत कल्याण हेतु इक्यावन शक्तिपीठों का निर्माण हुआ। उनमें से जहाँ महारानी की जी का बायां स्तन गिरा था वह स्थान द्वापर युग में विश्वमुखी माता त्रिपुर मालिनी जी के पवित्र पिंडी के रूप में प्रकट हुआ। क्योंकि पिंडी के स्तन रूप होने के कारण उसे हर समय ढका रहना चाहिए था, इसलिए सरोवर से निकली हुई सुंदर मूर्ति को आदि गुरु शंकराचार्य जी ने पूर्ण विधि से उस पावन पिंडी के ऊपर स्थापित कर दिया, जिसके सम्मुख सच्ची श्रद्धा के नतमस्तक होने वालों की सभी मनोकामनाएं तुरंत पूरी हो जाती है, जिसके कारण यह भक्तगण तुरंत पूर्णी के नाम से याद रखते हैं। जगत जगत जननी महारानी सती तथा डमरू धारण भगवान शिव शंकर जी की उपासना में लीन विद्वानों का मत है कि राजा दक्ष प्रजापति की यज्ञशाला में प्राणों की आहुति के बाद जब महाशक्ति के पवित्र शरीर को भगवान श्री विष्णु जी ने अपने सुदर्शन चक्र से इक्यावन हिस्सों में काट कर धरती पर गिरा दिया, तब भस्म रमैया महाकाल शिव के क्रोध का ज्वालामुखी तो शांत हो गया, लेकिन वो शिवानी सती के मोह में व्याकुल होकर जहाँ जहाँ महामाया के पावन अंग गिरे थे वहाँ गए। उसी कड़ी में वो जालंधर में जिस स्थान पर माँ सती का बायां स्तन गिरा था वहाँ भी पहुँचे। ओंकारेश्वर श्री उस जगह की चंदन जैसी धूल को अपनी सुनहरी जटाओं पर मल कर बार बार प्रणाम किया तथा अपने प्रेम के अमृत रूप आंसुओं से वहाँ का कण कण धो डाला। उसके बाद उन्होंने इस पर परिसर की तीन बार परिक्रमा की। महारानी सती के मोह में व्याकुल भगवान शंकर लगाते समय जहाँ कहीं एक क्षण भी रुके वहाँ वहाँ समय आने पर सिद्धकारक शिवलिंगों की स्थापना हुई। तब से श्री देवी तालाब मंदिर परिसर में हेमगिरी जैसे महत्व के रूप तपों में तपोभूमि में करोड़ों पूजा स्थली का रूप धारण कर लिया है। सो हे मंदिर आहे भगवान श्री शंकर यांच्या सतीचं शक्तिपीठ आहे। मा शिव शक, सिद्ध शक्तिपीठ मा त्रिपुर मालिनी दरबार, खूप सुंदर शक्तिपीठ आहे।
माता त्रिपुर मालिनी की आरती. नमस्कार मित्रांनो, आपण आहोत स्वर्ण मंडी श्री देवी तालाब मंदिर परिसर जालंधरमध्ये. खूप सुंदर असं हे स्थान आणि देवीचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया. इथे पण देवी आहे, विश्वमुखी शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठामध्ये सती देव सतीचा सती झालेली सती. आपण जाऊया राम मंदिराकडे. हे खूप मोठं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. हा परिसर बघतोय आपण. आपण येऊया त्या समोरच्या मंदिरातून. शंकराचा एंट्री केल्यानंतर शंकराची मूर्ती आहे. मूर्तीनंतर डायरेक्ट म मंदिर आहे देवाचं. शंकर पार्वती इथे विराजमान आहेत. शंकर देव स्वतः या ठिकाणी आलेले होते. इथे चपला ठेवायचं इथे हे ठिकाण आहे. त्यानंतर आम्ही ते इकडेच काढल्या होत्या. इथे दुकानं आहेत, काम चालू आहे थोडंसं. पुन्हा इथे वातावरण खूप हीट असते, खूप गरमी आहे अक्षरशः. तापमान जास्त आहे इथे, टेम्परेचर थोडं जास्त असल्यामुळे फुल घाम येतो. इथे श्री शिवशंकरजी आहेत. त्यानंतर इथून ह्या एंट्री गेट, एंट्री केल्यानंतर इथून एंट्री होते. एंट्री केल्यानंतर इथून आपण दर्शनासाठी, देवीच्या दर्शनासाठी जातो. पाठीमागे राम मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, सतीदेवीचं मंदिर इथे आहे, त्रिपुरा देवीचं मंदिर. ह्या हे ह्या जालंधरमध्ये मोठं मंदिर आहे. इथे स्वतः भगवान शिवशंकर या ठिकाणी राहिलेले आहे येऊन. इथे एक अंग पडलं होतं, कट झालेलं, माते सीते सती झालेल्या देवीचं, जी शंकराची बा बायको होती. आणि आपण आता देव बघूया. देव तुम्हाला दाखवतो, पाठीमागे मंदिर पण दाखवतो. हा हार घालतात देवीचा आशीर्वाद म्हणून.
सर्व सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हे गेट आहे मेन. खूप थंड आहे आतमध्ये. श्री सरस्वती माता, ही सरस्वती माता आहे. जय सरस्वती माता. त्यानंतर वैष्णोदेवी माता, वैष्णोदेवी. वैष्णोदेवी नवीन जोडपे या ठिकाणी देवीच्या दर्शनाला येत असतात. जय लक्ष्मी मा लक्ष्मी माता बघा, खूप सुंदर मूर्ती आहे लक्ष्मी मातेची. हरिओम हरिओम हरिओम. लक्ष्मी मातेची छान मूर्ती, सुंदर. मंदिर पण खूप छान आहे. संपूर्ण ए सी आहे मंदिरामध्ये. कन्हैया से कह दो पे तुम्हारे सुदामा गया है दर पे तुम. हा, इथे राम मंदिर आहे, तिकडे जाऊ आपण. इथून बंद आहे रस्ता. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो करीब आ गया है.
दीड वाजता जेवणसुद्धा आहे. आताचे थोडेच वाजलेत, टाईम बघितला नाही मी. दर्शन करतोय आम्ही, एन्जॉय करतोय. श्री महाकाली मंदिर बंद आहे मंदिर, त्यांचा टायमिंग असतो त्याप्रमाणे. लंगर हॉल जाणे का रस्ता. इथे दर्शन घेऊया देवीचं. हे पाठीमागून खूप खूप मोठी मोठी मंदिरं आहेत, खूप मोठी जागा असते. इथून जाऊया आपण. आहा, ओहो, चले आते. वा वा वा, शिवलिंग आहे इथे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण शिवलिंगावरती पाणी घाल चढवूया. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. सगळ्यांनी तुमच्यातर्फे पण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दर्शन केलेलं आहे. आता इथे पण मंदिर, छोटंसं मंदिर आहे. ओम नमः शिवायचं सगळीकडे आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला पुढचं मंदिर बघूया, राम मंदिर. हे वेगळे कबूतर आहे बघा इथे, याला पारव म्हणतात. बसायला छान जागा बनवली आहे, गार्डन टाईप. डायरेक्ट मंदिरात जाते ते. वा, ह्या मंदिरात डायरेक्ट आलो मी इथून पाठीमागून.
छान गाणी लागलेली आहेत. वा. सिद्ध बाबा हेमगिरी जी महाराज, बाबा हेमगिरी महाराज जी ने अपने पावन अ, अपने परम से- सेवक पंडित गंडाराम गोर्ड के साथ सन असे समाधी धारण की. बापरे, इथे समाधी समाधी घेतलेली आहे बाबांनी. पावन स्थान आहे सगळं. हरी ओम, हरी ओम, हरी ओम. पाया पडलो मी. त्यानंतर वाव, हे झाडाचं दर्शन घ्यावा सगळ्यांनी. जुनं झाड आहे खूप. इथे बाबा साई, इथे समाधीस्थळ. खूप जुनं झाड, समाधीस्थळ. त्यांच्या पादुका ठेवलेल्या आहेत, पान ठेवले त्यांना. हे समाधीस्थान आहे. समाधी दर्शन घेऊन मी निघालो आहे. बाजूलाच इथे सुद्धा परशुरामाचं मंदिर आहे. क्षत्रिय होते आपले कुल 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 भृगुवंश मणी परशुरामजी. खूप योद्धा, खतरनाक योद्धा परशुरामजी. खूप सॉलिड शक्तिमान योद्धा होते ते. आणि गुरुजी, कौन सा माते का मंदिर है ये?
शीतला माता.
शीतला माता, शीतला देवी आई, शीतला देवी.
शीतला माता.
जय जय मा शीतला देवी. ओम. गुरुजी आहे तिथे. सलासर बालाजी धाम, देवी तलाब, राम मंदिर आहे ते. अरे यार.